रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थकीत एफ आर पी रक्कम जमा. अथर्व व्यवस्थापनाकडून पाच टप्प्यातील पडताळणी पूर्ण. दीर्घ प्रतीक्षेनंतर चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. Atharva Intertrade private limited unit Daulat शेतकरी सहकारी साखर कारखाना हलकर्णी व्यवस्थापनेने दोन हजार दहा अकरा हंगामातील थकीत एफ आर पी आणि ऊस बिले पाच टप्प्यातील पडताळणी पूर्ण करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली आहे. आतापर्यंत चंदगड तालुक्यातील तब्बल पंच्याण्णव गावातील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम हस्तांतरित झाली आहे. अथर्व दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी, कर्मचारी व लेखापाल यांनी रात्रंदिवस काम करून गावनिहाय पडताळणी पूर्ण केली. खोराटे म्हणाले, थकीत एफ आर पी ही रक्कम शेतकऱ्यांच्या कष्टाचा मोबदला आहे, त्यामुळे पारदर्शक पद्धतीने जमा खर्च केला. पूर्व विभागातील काही गावांची पडताळणी अंतिम टप्प्यात असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात एफ आर पी जमा होईल, असंही व्यवस्थापनाने सांगितलं. या उपक्रमामुळे चंदगड तालुक्यातील कृषी क्षेत्रात नवचैतन्य निर्माण झालं असून शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि मानसिक स्थितीत सुधारणा झाली आहे. शेतकऱ्यांनी अथर्व व्यवस्थापनाचे आभार मानले असून कारखान्याशी त्यांचे नाते अधिक दृढ झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.